तुकाराम महाराज म्हणतात आम्ही एकाच देवाची उपासना केली बरं. कोणत्या देवाची उपासना केली? पूर्ण जर अभंग जर पाहिला ना, चारही कडव्यामध्ये कोणत्या देवाची उपासना केली त्याचं नावच नाही बरं. एक धरिला चित्ती आम्ही रखुमाईचा पती, नाव नाही त्याचं. तेने झाले अवघे काम निवारीला भव भ्रम, नाव नाही. परद्रव्य परनारी झाली विषयाची परी, नाव नाही. तुका म्हणे फार नाही लागत व्यवहार, नाव नाही बरं का. कोण्या देवाची उपासना केली ते आपल्याला शोधायचं आहे बरं का. कोण्या देवाची तुकोबारायांनी उपासना केली ते आपल्याला शोधायचं आहे. त्याला काय म्हणतात? अनुषंगिक कोड असं म्हणतात बरं. त्याप्रमाणे आपल्याला शोधून काढायचं आहे कोणत्या देवाची उपासना केली. जवळजवळ 125 वर्षाचा काळ आहे. पुण्यामध्ये केसरीवाड्यामध्ये टिळक राहायचे, बाळ गंगाधर टिळक बरं. एक चांगले सद्गृहस्थ त्यांच्या भेटी करता आले, विचारायला लागले, टिळक आहे का घरी? त्यांची पत्नी आली बाहेर, म्हणायला लागली त्यांचा जोडा दिसत नाही बा. ज्या अर्थी जोडा नाही त्या अर्थी टिळक घरात नाही हे समजायला पाहिजे होतं ना त्या समोरच्या माणसाला. तो म्हणायला लागला मी जोडा नाही विचारत, टिळक घरात आहे का म्हणून विचारतो बरं. ती म्हणायला लागली खुर्चीला त्यांची पगडी दिसत नाही. ज्या अर्थी पगडी नाही त्या अर्थी त्या पगडीतलं डोकं बाहेर गेलं आहे हे समजायला पाहिजे ना. पण ही तसंच बिनडोक होतो. आपल्याला शोधायचं आहे बरं. पहा, या सगळ्या मोठ्या मोठ्या लोकांचा देशामध्ये मोठा गौरव झाला, पण त्यांच्या पत्नीचं किती बलिदान आहे त्यांचं नाव सुद्धा लोकांना माहिती नाही. टिळकांच्या पत्नीचं नाव मला असं नाही वाटत 100तल्या 20 माणसाला सुद्धा माहित असेल बरं.
सावरकरांच्या पत्नीचं नाव कोणाला 100 10 माणसाला तरी माहीत असेल असं मला नाही वाटत बरं. पण त्यांची किती बलिदान आहे. विलायतीला गेलेला आपला नवरा वकील म्हणून येईल म्हणून त्यांची पत्नी आपल्या घरी 2-3 वर्षपर्यंत सारखी वाट पाहून राहिली. सावरकरांची पत्नी त्या ज्यावेळेला आणण्यात आलं, हातापायामध्ये बेड्या टाकून सावरकरांना आणलं, काय त्यांच्या पत्नीला वाटलं असेल बरं. पण आपल्याला त्या पत्नीचं काय योगदान आहे आपल्याला कळत नाही. किती बलिदान केलं या त्यांच्या बायकांनी बरं. आपल्याला शोधायचं आहे बरं. अनुषंगिक कोड असं म्हणतात. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही एकाच देवाची उपासना केली. कोण्या देवाची उपासना केली? तुम्हाला दोनच गोष्टी मी सांगणार आहोत बरं. कोण्या देवाची उपासना केली? एकाच देवाची उपासना केली. आणि ते कोणाची केली? रखुमाईचा पती. रखुमाईचा पती कोण आहे? भगवान कृष्ण परमात्मा, पांडुरंग परमात्मा रुक्मिणीचा पती आहे बरं. आपण नेहमी म्हणतो बरं, सदा माझे डोळे जळो तुझी मूर्ती, सदा माझे डोळे जळो तुझी मूर्ती,
सदा माझे डोळे जळो तुझी मूर्ती, सदा माझे डोळे जळो तुझी मूर्ती.
रखुमाईचा पती सोयरिया, रखुमाईचा पती सोयरिया,
रखुमाईचा पती सोयरिया, रखुमाईचा पती सोयरिया.
गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम,
गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम.
सकाळच्या वेळेला काकड्याच्या भजनामध्ये हा अभंग रोज म्हणतात हे सगळे टाळकरी लोक. रखुमाईचा पती सोयरिया. वास्तविक पाहता कृष्ण परमात्म्याला काही एकच बायको होती का? किती होत्या? किती होत्या? हा, 16,108 बरं. पूर्वीच्या काळामध्ये आणि हिंदू पिनल कोड होतं बरं. त्यावेळेला एका माणसाला 4-4 5-5 बायका करण्याची अनुमती होती बरं.